जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. अनेक ठिकाणी गेल्या 1 ते 1.5 महिन्यात पोटनिवडणुका झाल्या. त्यामध्ये विधानसभेला जरी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना चांगलं यश मिळालं असलं तरी अनेक ठिकाणी त्यानंतर सहकारी संस्था, कारखाने तसेच छोट्या मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, ज्या EVMवर झाल्या. त्यामध्ये या महायुती सरकारला चांगलाच धक्का बसलेला दिसत होता. त्यानंतर आजसुद्धा या झालेल्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत यांना सर्वात मोठा धक्का मानला जातो. स्वतःच्या मतदारसंघात त्यांचा चांगलाच सुपडासाफ झालेला दिसत आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांनी मतदारसंघात न येता पुण्याला राहणं लोकांना पसंत नाही. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला आहे. नेमकं झालंय काय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी आपणास बघायला मिळतील. तर गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून जसं मनसे आणि शिवसेना यांची युती होत असताना राज ठाकरे, उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी म्हणजे शहरी भागात तर बदल घडेलच, परंतु ग्रामीण भागातसुद्धा ठाकरेंना मानणारे अनेक नेते, कार्यकर्ते तसेच जनता आहे. त्यामुळे भाजपा महायुतीच्या पायाखालची वाळू सरकली असताना भाजपाही आता राजकारणात गुंतली आहे. त्यामध्येच आज झालेल्या या निवडणुकीमध्ये शिंदे गटाला धक्का बसला. बातमी थेट येते धाराशिवमधून. धाराशिवमधील भूमपरांडा वाशी हा मतदारसंघ तानाजी सावंत यांनी अवघ्या 1500 मतांनी विधानसभेला जिंकला होता. त्यांचा तो पराभवच मानला पाहिजे, कारण गेल्यावेळी ते 30 ते 32 हजारांनी निवडून आले होते, परंतु आता 1500 मतांनी आणि त्यांना मंत्रिपद न दिल्याने नाराज असलेले तानाजी सावंत हे मतदारसंघात न फिरकता पुण्यातच आहेत. त्यामुळे जनता त्यांच्यावर नाराज होतीच. त्यामुळेच काल झालेल्या या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आहे. भाजप आणि शिंदे गटाचा हा दारुण पराभव नेमका कोणत्या निवडणुकीत झाला आहे ते बघूया. शिवाजी भूम तालुका खरेदी विक्री संघ हा या निवडणुकीमध्ये हे जे शिवाजी भूम तालुका खरेदी विक्री संघ आहे हे तालुक्याचं वैभव आणि आर्थिक सत्तास्थान असलेलं शिवाजी खरेदी विक्री संघ तालुक्याच्या राजकारणात विशेष त्याला महत्त्व आहे. यामध्येच राहुल मोटे, माजी आमदार, महाविकास आघाडीचे नेते यांच्या नेतृत्वाखालील महारुद्र बप्पा मोटे शेतकरी विकास पॅनलच्या सर्व जागांवर हा विजय मिळवला आहे आणि त्याच्या समोरील जे काही उमेदवार भाजपाचे आणि शिंदे गटाचे तानाजी सावंत यांचे होते त्यांचा सपशेल सर्वत्र पराभव झाला आहे. साम दाम दंडभेद जरी वापरले असले तरी जी काही महाविकास आघाडीची मतं आहेत आणि जी इमेज आहे त्यावर हा मोठा विजय मानला जातो. यामध्ये नवनिर्वाचित संचालकामध्ये श्री प्रकाश शेळके, श्री प्रकाश खटाळ, श्री हिरालाल ढगे, श्री राजेंद्र गाडवे, श्री रमेश मस्कर, श्री रवींद्र पवार, श्री सुरेश भोरे, श्री विजय बोराडे, श्री सुशेन जाधव, श्री गौरीभाऊ साठे, श्री सतीश सोन्ने, शहाजी दराडे, श्रीराम खंडागळे, सौ वर्षा अशोक नलवडे, सौ सुधा वसंत यादव समावेश आहे. निवडणूक निकाल लागल्यानंतर युवा नेते रणजित मोटे यांनी सर्वांचे अभिनंदन केले आणि महाविकास आघाडी तसेच शिवसेना या सर्व नेत्यांनी एकच जल्लोष उधळून गुलाल उधळला आणि महाविकास आघाडीच्या विजयाच्या घोषणा दिल्या. शरद पवार यांचा विजय असो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने मोठ्या घोषणा करून एकच जल्लोष व्यक्त केला. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा असाच भाजपा शिंदे गटाला सर्वात मोठा पराभव बघावा लागेल असं स्थानिक नेत्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच पराभव तानाजी सावंत असतील किंवा इतर शिंदे गटाचे जे स्थानिक नेते आहेत त्यांना बघायला मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.